नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती नांदेड जिल्हा संदर्भातलं एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. नांदेड जिल्हा पोलीस दलातील सुरू असलेल्या पोलीस भरतीच्या प्रक्रिया ही दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री नांदेड शहरात पाऊस पडल्यामुळे पोलीस परेड मैदानावर पाणी साचल्याने पर्यायी मैदान उपलब्ध नसल्याने एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी होणारी मैदानी चाचणी जी आहे तर ती आता चार जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्रातील सूचनांचे पालन करून नमूद दिनांक व वेळेत पोलीस मुख्यालय नांदेड येथे हजर राहायचं आहे. तर हे होतं नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी जे आलेला अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज केलेला आहे तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या जिल्ह्यासंदर्भातली माहिती हवी तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.